अमरावतीत हायव्होल्टेज ड्रामा, बच्चू कडू मैदानाच्या परवानगीवरून आक्रमक, पोलिसांशी बाचाबाची. अमरावतीमध्ये हायव्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. सभेसाठी सायन्स कोर मैदानाच्या परवानगीवरून प्रहारचे नेते बच्चू कडू प्रचंड आक्रमक झालेत. परवानगी आम्हाला आणि मग सभा अमित शहा यांची कशी, असा थेट सवाल यांनी पोलिसांना केला आहे. मैदानाच्या परवानगीवरून बच्चू कडू आणि पोलिसांमध्ये बाचाबाची देखील झाली. अमरावतीमधील महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी उद्या बुधवारी सायन्स कोर मैदानावर भाजपचे वरिष्ठ नेते अमित शहा यांची सभा होणार आहे. हे मैदान आम्ही आधीच आरक्षित केलं आहे, असं बच्चू कडू यांच्याकडून सांगण्यात आलं. मैदान आरक्षित केलेलं असताना अमित शहा यांच्या सभेसाठी परवानगी देण्यात आल्या असल्याचा आरोपही बच्चू कडू यांनी केला आहे. मैदानाच्या परवानगीवर मुद्द्यावर आक्रमक होत कडूंनी गेटजवळच कार्यकर्त्यांना घेऊन ठिय्या मांडला. मिळालेल्या माहितीनुसार बच्चू कडू येणार म्हणून अमरावती शहरातील सायन्स कोर मैदानाचे सर्व गेट पोलिसांनी बंद केले होते. मैदानावर पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सायन्स कोर मैदान बच्चू कडू यांनी 24 तारखेसाठी बुक करून त्याचे पैसेही भरले होते, पण याच मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे. अमित शहा यांच्या सभेसाठी जय्यत तयारी सुरू आहे. परवानगी आम्हाला, मग सभा अमित शहा यांची कशी, असा सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केला. याच मैदानाची पाहणी करण्यासाठी बच्चू कडू स्वतः येत असल्याची माहिती होताच पोलिसांनी सर्व गेट बंद केले. पोलिसांनी बच्चू कडू यांना गेटवरच थांबवले. अशामध्ये बच्चू कडू आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. पोलीस भाजप कार्यकर्त्यांसारखे वागत आहेत असं म्हणत अमित शहांनी कायदा तोडायला सांगितला का, असा सवाल बच्चू कडू यांनी केला आहे.
तुम्ही करत आहे. तुमच्याजवळ परवानगी, अमित शहाच्या सभेची परवानगी तुमच्याकडे, माझ्याकडे परवानगी आहे, परवानगी आमच्याकडे आहे. शिंदे सर, पाया पडतो तुमच्या, पाया पडतो.
सर तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केले? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
नाही सर,
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का? कायदा मान्य नाही का?
सर कायदा
कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या? पाया लागू, पाया लागू का?
नाही नाही साहेब, अजिबात नाही.
हे परवानगी आहे, हे रद्द झाल्याचं पत्र दाखवा.
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात.
तुम्ही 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 अधिकारी आहे, तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे, तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करत आहे, तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय, तुम्ही करत आहे.
1-2 मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही
मी आपल्याला आपण जरा शांत व्हा.
तोडताय पाहिजे पाय तुम्ही. गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला? अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
आपण शांत व्हा सर, आपण शांत व्हा
अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचं?
सर. आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण या पहिल्या आंदोलनात मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
बारे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर, सर, आपण 2 मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा, कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही, कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
पाणी
नाही, पाणी घ्या, जरा शांत व्हा भाऊ.
तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला युक्त आहे, कारण यांच्या बदल्या गिदल्या होऊ नये याच्यासाठी पोलीस प्रशासन बीजेपी कार्यकर्त्यासारखं वागतंय.
भाऊ, आपण
ही परवानगी यांच्याजवळ आहे का सांगा? परवानगी दाखवा. अमित शहा सभा साहेबांची परवानगी दाखवा ना, दाखवा ना.
भाऊ, असं आहे की आपली परवानगी ते प्रशासन जे आहे त्यांनी त्या पोलीसच्या सुरक्षेच्या कारणास्तव, गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव रद्द करत आहेत. आम्ही जसं पत्र दिलंय त्यांनी ते कळवलं,
रद्द करत आहे
करत
आपल्याला
आणखी करत आहे.
आहे म्हणजे परवानगी न भेटता स्टेज सुरू आहे. काय वा वा वा, टाळ्या वाजवा रे सगळेजण.
भाऊ, मी आपल्याला सांगतो,
वा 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 वा, माना लागेल.
भाऊ, ऐकून घ्या. माननीय
तुम्हाला परवानगी आहे का तुमची?
परवानगी रद्द करासाठी क्लासेस
हे बघा,
तुम्ही तुमच्या थांबता,
आहे.
उद्या भाऊ ऐका, नाही ऐकून घ्या भाऊ, मी आपल्याला सांगतो तांत्रिक बाब.
तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्याची परवानगी आहे का तुम्हाला? तुमच्या पार्टीला परवानगी आहे का सांगा?
आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही भाऊ.
तुमच्या नाही नाही, तुम्ही हे हे हा प्रश्न भाजपसोबत आम्ही बोललो असतो.
भाऊ, आम्हाला पार्टी हा मुद्दा नाही.
तुम्ही कसे बोलताय?
माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षेच्या आधी 24 तास सर्व सुरक्षेच्या उद्या याच वेळी त्यांची सभा आहे.
तुम्ही कसे बोलताय? गृहमंत्र्याची सुरक्षा इथं निवडणूक आयोगामध्ये विषय नाही आहे. त्यांनी लागन तेवढे ग्राउंड इथं आहे, तिथं घ्यावं, तिथं घ्यावं.
भाऊ, दुसऱ्या ग्राउंडवर सुरक्षा नव्हती होऊ शकत काय? भाऊ, आधी तयारी झालेली आहे आणि सुरक्षा हा
तो त्यांचा विषय आहे, त्या पार्टीचा विषय आहे. त्या पार्टीचा विषय तुम्ही कसं काय घेता?
भाऊ ऐका, माननीय
हे त्या पार्टीचं म्हणणं तुम्ही बोलताय.
उमेदवार म्हणून इक्वल आम्ही.
गृहमंत्र्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणावर सुरक्षा यंत्रणा ती राबवावी लागते या ठिकाणी. त्याच्यात अनेक एजन्सीज.
म्हणजे मग आमची परवानगी चुल्यात गेली, आमच्या परवानगीला काही.
तसं नाही दादा, तसं नाही आहे भाऊ, ऐकून घ्या भाऊ.
मग परवानगीचा टेबल ठेवला कशाला?
नाही, दुसरे का ना आपण
परवानगीचा टेबल ठेवला कशाला तुम्ही?
आपण त्यांना दुसरं भाऊ,
आम्हाला परवानगी भेटली ना साहेब, वाचा ना, हे
भाऊ मी वाचले ते,
अरे एक मिनिट, एक मिनिट भाऊ, अजून
वाचा ना परवानगी, हे परवानगी नाही का?
वाचलंय भाऊ मी ते. परवानगी आहे ना. मी आपल्याला काय सांगतो, माननीय गृहमंत्र्यांच्या सुरक्षा सभेच्या कारणास्तव, सुरक्षेच्या कारणास्तव आपल्याला नाही नाही, परवानगीबद्दल मी बोलत नाही, नाही मी असं बोलणार नाही भाऊ.
मग आमची परवानगी असताना आम्हाला येऊ का नाही देत? त्यांना परवानगीची गरज नाही. हा असं म्हणा, हो असं म्हणा, असं म्हणा, असं परवानगीची त्यांना गरज नाही.
अनेक प्रकारच्या एजन्सी त्याच्यामध्ये सहभागी असतात.
वा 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 वा, म्हणजे परवानगीची गरज नाही असं म्हणा ना.
सुरक्षेसाठी मोठ्या प्रमाणावर नॉर्म्स असतात. नाही, असं नाही मी म्हणत
म्हणजे ते उभे त्यांना कायदा लागू नये असं म्हणा.
भाऊ, मी असं म्हणणार नाही.
परवानगी आम्हाला असताना आमची रद्द करणे, त्यांची परवानगी नसताना टेबल इथं स्टेज उभं करणे, असं बोला हो काही नाही होत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या भाऊ, त्यांनी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे.
तुम्हाला तर आमदारकीची तिकीट भेटू शकते, काय हरकत आहे असं बोलाले?
गृहमंत्र्यांच्या सभेसाठी परवानगी असताना स्टेज उभं केलेलं आहे आणि त्यामुळे ते स्टेज उभं राहिलेलं आहे आणि ते एवढ्या वेळात उभं आहे ना त्यांच्याकडे परवानगी.
कुठे परवानगी कुठे आहे? अरे बीजेपीचं तुम्ही ते दाखव, तुम्ही त्यांची परवानगी इथं तो आम्हाला सांगताय.
आपल्याला ते पत्र देतील. मी आपल्याला थांबा, आपल्या परवानगी दाखवतो आपण.
Bureau report, SBN Marathi, Amravati.